असलेल्या म्हणजे कुणबी असलेल्या त्या आता सत्तावन्न लाख आहेत आणि एकोणचाळीस लाख नोंदी वाटप केल्या. ज्या एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र दिलेत, आमचं म्हणणं होतं की जे परिवार आहे त्याचे परिवारातील नातेवाईक यांना तातडीनं ते वाटप करा. म्हणजे चोपन्न लाख सत्तावन्न चोपन्न लाख जरी धरले, एका एकाला पाच पाच दिले तरी दोन करोड मराठा आरक्षणामध्ये जातोय. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी अगणबकातील सगळे सोयरे यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं, त्याची व्याख्याही आपण केली होती. ती पिढ्याना पिढ्या पिढ्याना पिढ्या परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे, त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या मराठा बांधवांची नोंद मिळाली त्याच नोंदीच्या आधारावर ते देण्यात यावं. या मागणीसाठी मुंबईपर्यंत मराठा समाज लाखो करोडोच्या संख्येने गेला आणि सरकारनं राजपत्रित अध्यादेश सत्तावीस तारखेला सत्तावीस जानेवारीला मुंबईच्या वेशीवरच काढला. मुंबईत जाण्याचीही मराठ्यांना गरज नाही पडली. हा मराठा समाजासाठी आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांसाठी हा सत्तर पंच्याहत्तर वर्षातला पहिला मोठा कायदा आहे. आणि मराठ्यांच्या पोरांनी सांगितलं होतं की आम्ही शांततेत मुंबईला जाणार आणि येताना शांततेत आरक्षण घेऊनच येणार. कायदा कायद्याचा अध्यादेश झाला, अधिसूचना निघाली, म्हणजे आरक्षणच घेऊन आले. आता येत्या पंधरा दिवसात त्याचं कायद्यात रूपांतर होईल आणि घराघरातल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्यांना आरक्षण मिळणार. हा मराठा समाजाचा प्रचंड मोठा विजय. याचबरोबर त्या दिवशी दिवाळी पण मराठा समाजानं गुलाल उधळून साजरी केली. आता आणखीन एक महादिवाळी होणार आहे. त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळालं सगळ्या सोयऱ्यांचं की महाराष्ट्रात महादिवाळी, आणि आम्ही म्हणतो तसं करतो. या भारतात आणि महाराष्ट्रात पुन्हा अशी सभा झाली नसेल ती प्रचंड मोठी विजय सभा त्यानंतर होणार. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं असलं आपण विचारा.
म्हणून दादा, प्रश्न असा आहे की मराठा आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारल्यापासून आंदोलनाबद्दलची माहिती तुम्ही सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून मागत आलेला आहात, पण मनोजदादा पाटील हे नेतृत्व घडलं कसं याच्याबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं. त्यामुळे तुमचा प्रवास सुरुवातीचा कसा होता, तुम्ही कुठून आलात, तुमचं पार्श्वभूमी काय आहे, तुमचं शिक्षण काय झालं, यापूर्वी तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होतात का, हा सगळा तुमचा थोडासा इतिहास थोडक्यात सांगा.
नाही, मी प्रथम मी नेतृत्व हातात नाही सगळ्यात अगोदर तिथंच माझ्या मराठा समाजानं मला स्वीकारलं.
मला नेतृत्व नको होतं. मी पोरं बघत होतो, मला फोन येत होते ते एका टक्क्याहून जर एखादा लेकरू उठलं तर त्याच्या वेदना किती, त्याला किती त्रास होतो. एखाद्या मुलीचा नंबर एखाद्या टक्क्यावर होतला, ते अधिकारी होता होता राहिला, त्यांचे ते वेदना ऐकायला येतं. म्हणून नेतृत्व नको, पण आपण आंदोलन केलं पाहिजे, पण प्रामाणिक केलं पाहिजे. आपल्याला कुणी डाग नाही लावला पाहिजे की दुकानदारी चालू केली आणि पैसे जमा करायला लागलं, कोणाच्या हाटला फुकट देऊन खायला लागलं त्या मराठ्यांच्या नावाखाली, किंवा कोणाला काही पण कामं सांगायला लागला, विनाकारण पैसा जमा करायला लावायचा, काही गरज नसतानाही. म्हणून आपण ह्या प्रकारात नाही पडायचं. पार्श्वभूमी सांगायचे ठरले तर मी एक शेतकऱ्यांच्या घरातला पोरगा, कारण मला काही राजकीय वारसा असलं काही गोष्टी नाही. मात्र वीस बावीस वर्षापासून मी सारखा समाजाचं काम करतो. आधी तर मी मोकळ्या मनाने बोलायला लागलो, इतकं मोकळं मी पण बोलत नाही कधी, परंतु मला खरंच कसलाच वारसा नाही आणि हे तपासल्या सुद्धा. ज्यावेळेस ते येवल्याचा माणूस म्हणला ते हे पाचवी शिकलेला आहे, त्या त्या दिवशी त्याच्या अगोदर तीन दिवस सरकारनं शोधलं होतं. मी सगळ्या प्रश्नात उत्तर देतोय.
पाटील, एक दोन मिनिट माईक फक्त जरा पुढे घेता का? ते आवाज अजिबात जात नाही, सगळा इको जातोय. थोडीशी त्यांची गुडघ्याला जागा करून बाजूला घेतलं.
गुडघे बाजूला घेऊ.
हा माईक पुढे पाहिजे तिकडे. हा हा पुढे घ्या. खुर्ची मागे घ्या.
हा माईक ठेवायचा का?
येतोय का? हॅलो हॅलो हॅलो, तुम्हाला हॅलो, हा हा जमलं जमलं.
खाली फार खाली वाकावं लागेल.
दोन्ही का नाही उचलून घेऊ माझ्या मांडीवर? नाही नाही, मी मानता ठरलो. आज सात रात सहा रात्री झोपलेलो नाही, काही प्रॉब्लेम नाही ना मांडीवर घेतलं तर? हा, मग सुई लागत.